Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. महाविकास आघाडीच्या माणखटाव विधानसभा मतदारसंघातील नेत्यांनी एका दिलाने साथ द्या. आमदार जयकुमार गोरे यांना माजी आमदार करून दाखवतो, अन्यथा राजकारण सोडून देईल असा शब्द देतोय, असे प्रतिपादन सातारा जिल्हा बँकेचे संचालक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांनी केले. राज्यात सत्तापालट होऊन महाविकास आघाडीचे सरकार येणारच. आपल्या मतदारसंघातील अपूर्ण राहिलेल्या विविध विकास कामांसाठी आघाडीचा आमदार निवडून येणे गरजेचे आहे. गेल्या 15 वर्षात मानखटावमध्ये हुकुमशाही दडपशाहीला कंटाळलेल्या जनतेला बदल हवाय. गोरेबंधू एकच आहेत म्हणत बसण्यापेक्षा सर्वांनी एकत्र येऊन फक्त एकदा साथ द्या. जयकुमार गोरे माझा विरोधक आहे, त्याचा पराभव करणे हे माझे एकमेव उद्दिष्ट असून जिल्हा परिषदेला आंधळी गटातून शिवसेनेचा उमेदवार निवडून आल्यास राजकारण सोडून देईल असा शब्द दिला होता आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे जिल्हा परिषदेला तो सदस्य निवडून आणला. आता विधानसभेलाही तसाच शब्द देतोय, असेही शेखर गोरे म्हणाले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.